आता सविस्तर बातम्या. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शहरातील सिद्धार्थ उद्यान या ठिकाणी आले होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर केलेल्या टिप्पण्यांची दखल घेत माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिले. आता सविस्तर बातम्या. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शहरातील सिद्धार्थ उद्यान या ठिकाणी आले होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर केलेल्या टिप्पण्यांची दखल घेत माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिले.
करते आपल्या शुभ करकमलांनी मुख्य ध्वजस्तंभाकडे येऊन आपण हा मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा आपल्या शुभ हस्ते संपन्न करावा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. जोरदार टाळ्या आपण त्यांचं welcome करूया.
कासमेश्वरकर अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी मराठवाडा मुक्ती संग्राम अजरामर केला. एकसंध भारताचे स्वप्न सत्यात ठरवण्यासाठी हैदराबाद संस्थान भारतात विलीन होणं आवश्यक होतं. ही बाब लक्षात घेऊन भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई पोलीस कारवाई सुरू होताच काही दिवसातच भारतीय सेनेने हैदराबाद संस्थानवर ताबा मिळवला. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यातील जनतेने दिलेल्या अभूतपूर्व लढ्याला यश प्राप्त झालं. या लढ्यात असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी हैदराबाद संस्थान भारतात विलीन व्हावं यासाठी तीव्र संघर्ष केला. अनेकांनी हुतात्म्य पत्करलं. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून मी या हुतात्म्यांना, सर्व स्वातंत्र्य सेनानींना अभिवादन करतो. हा स्वातंत्र्य संग्राम कोणीच विसरू शकणार नाही. हैदराबाद मुक्ती संग्राम म्हणजे केवळ भारतीय सामर्थ्याची चुणूक नव्हती, तर अनेक पिढ्या या संग्रामाला लक्षात ठेवतील. काळ पुढे सरकतो, पण इतिहासाने दिलेली शिकवण आपण विसरता कामा नये. आणि म्हणून आपल्या देशाला मराठवाडाच्या स्वातंत्र्य लढ्याची अधिक माहिती करून देण्याची गरज आहे आणि या दृष्टिकोनातून आम्ही गेल्या वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे सुंदर असं स्मृती स्मारक उभारण्यासाठी शासनाच्या वतीने शंभर कोटी रुपये निधी दिला. जिल्हा नियोजनामधून प्रत्येक जिल्ह्याला दोन कोटी रुपये दिले आणि मुक्तीसंग्रामाशी संबंधित कार्यक्रमांना सुरुवात केली. खऱ्या अर्थानं गेल्या दोन सव्वा दोन वर्षापासून.
जवळपास त्यापैकी एकोणतीस हजार कोटी रुपयांची कामं मार्गी आम्ही लावली आणि जी बाकी आहे ती उर्वरित ती पूर्णपणे प्रक्रियेमध्ये आहेत आणि ती देखील पूर्ण होती. मराठवाडा दुष्काळ मुक्त करणं, मराठवाड्याचा दुष्काळवाडा हा जो काही लागलेला शब्द आहे त्याच्या मागे हा पुसून टाकणं हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून पश्चिमी वाहिन्यातून समुद्राकडे वाहून जाणारं पाणी आपण गोदावरीच्या खोऱ्यातून मराठवाड्याला देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड हे अगोदर युती सरकारमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना तो प्रकल्प सुरू केला होता, परंतु मधल्या काळामध्ये तो बंद पाडला पडला होता. तो आम्ही पुन्हा त्याला चालना दिलेली आहे आणि जवळपास पंधरा हजार कोटी रुपये याला खर्च आवश्यक आहे. आणि म्हणून मराठवाड्याचा दुष्काळ मुक्त करणे आणि मराठवाड्याच्या अनेक ज्या काही योजना मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलेल्या आहेत यासाठी सरकार कुठेही मागे पडणार नाही. सरकार मराठवाड्यातल्या जनतेच्या पाठीशी आहे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या युद्ध पातळीने दोन वर्षामध्ये सव्वा दोन वर्षामध्ये आज आम्ही.